नमस्कार मंडळी, तर बघा आज आपण करत आहोत बटाट्याचे वेफर्स. आणि बघितला का आवाज एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. आपण बटाटा न शिजवता न सुकत घालता असे पटकन इन्स्टंट होणारे बटाट्याचे वेफर्स पाहणार आहोत. त्याचबरोबर बटाट्याचा चिवडासुद्धा पाहणार आहोत. आणि बघा लच्छेदार इथे आपला चिवडा झालेला आहे. आता इथे तुम्हाला बघून समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. हा लच्छेदार बटाट्याचा चिवडा एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. तर आज दोन परफेक्ट अशा रेसिपी घेऊन आलेल्या आहे, पटकन बनवता येतील अशा. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं वेफर्स आणि लच्छेदार चिवडा बनवण्यासाठी मी चार बटाटे घेतलेत. तर बटाटे बघा कसली घ्यायची आहेत आपल्याला, ती म्हणजे अशी पातळ सालीची घ्यायची. वेफर्ससाठी किंवा लच्छेदार चिवड्यासाठी वेगळा असा बटाटा वापरला जातो, पण आता आपल्याकडे नसल्यामुळे जो आपण घरात रेग्युलर बटाटा वापरतो त्याच्यापासूनच आज आपण वेफर्स आणि लच्छेदार चिवडा करणार आहोत. तर इथं मी चार बटाटे घेतलेत, म्हणजे दोन बटाटे वेफर्ससाठी वापरणार आहे आणि दोन बटाटे लच्छेदार चिवड्यासाठी वापरणार आहे. तर आता सुरुवातीला काय करायचे आहेत आपल्याला, ह्याच्या बटाट्याच्या वरची साल आहेत ती काढून घ्यायची आहेत. आता अशा प्रकारे चारही बटाट्याच्या वरची सालं काढून घेतलेली आहेत. आता दोन बटाटे मी वेफर्ससाठी घेतलेले आहेत आणि दोन बटाटे चिवडा बनवण्यासाठी घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि जी आता बटाटे आपण सालं काढून ठेवली होती ना, ती ह्या खिसणीने आपल्याला ह्याचे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. तर बघा ह्या पद्धतीने पाडून घ्यायचे, मस्तपैकी इथं चिप्स पडतात. आता बघू शकता तुम्ही, इथं तुम्हाला दाखवतेच. तर आपल्याला ह्या मशीननंच चिप्स पाडायचे आहेत. तुम्ही जर हाताने पाडायला गेलात तर जाड आणि किंवा पातळ असे बनतात, एकसारखे होत नाही. तर बघा ह्या पद्धतीत आपल्याला एकसारखी अशी बटाटी चिप्स पाडून घ्यायचे आहेत. तर इथं दोन्ही बटाट्यांचे चिप्स पाडून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या बटाट्याच्या वरती स्टार असतं ते घालूसपर्यंत आपल्याला बटाटी स्वच्छ अशी धुवून घ्यायचे आहेत. तर बाकीचे दोन बटाटे बाजूला आहेत, बघू शकता. आता हा बटाटा स्वच्छ असा मी नळाखाली तीन ते चार पाण्यातनं धुवून आणत आहे. तर बघा बटाटा धुवून आणल्यानंतर कसा स्वच्छ होतो, एकदम स्वच्छ झालेला आहे. तर सफेद पाणी निघूसपर्यंत आपल्याला हा बटाटा स्वच्छ असा धुवतच राहायचा आहे. तर आता बटाटा धुतलेला आहे, तर ह्यातलं आता पाणी निथळलेलं आहे. तर आता आपल्याला हा बटाटा सुकवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथं कॉटनचा कुठलाही कपडा घ्यायचा. तर इथं मस्तपैकी मी कॉटनचा कपडा घेतला आहे आणि त्याच्यावरती बटाटे आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला ही बटाटे उन्हात सुकवायचे नाहीत, घरातच आपण फक्त एक पाच मिनिटासाठी ह्याच्यावरचं जे पाणी असतं ना ते सुकवून घेणार आहोत. तर बघा इथं सगळे बटाट्याचे चिप्स आहेत ना ते असे पसरून घेतलेले आहेत आणि आता वरून आपण कपडा टाकून जेवढं पाणी निघतंय तेवढं आपण ह्याच्यावरचं काढून घेणार आहोत. ते म्हणजे ह्या पद्धतीत असं काढायचं. बघा तुम्ही टिश्यू पेपरने काढला सुद्धा चालेल किंवा एखाद्या स्वच्छ कपड्याने अशा प्रकारे बटाट्याच्या वरचं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. किंवा फॅनखाली एक पाच ते सहा मिनिटासाठी ठेवलात तरीसुद्धा बटाटे सुकले जातात. आता हे बटाटे सुकायला बाजूला ठेवूया आपण फॅनखाली आणि तोपर्यंत चिवड्यासाठीची तयारी करूया. तर चिवड्यासाठी आपल्याला करायचं आहे लच्छा. तर लच्छा तुम्ही मोठ्या किसणीने खिसून घेतला तरीसुद्धा चालेल.
तर आता मी मोठ्या किसणीने खिसत नाही, ह्याचं कारणसुद्धा सांगते. मी आता हे चिप्स जसे आपण पाडले ना तसेच चिप्स बटाट्याची पाडत आहे, पण बटाटा हा आडवा पकडलेला आहे. अगोदर चिप्ससाठी मी उभा पकडलेला, कारण वेफर्स हे गोल गोल मस्त गरगरीत होतील म्हणून. पण आता बटाटा आडवा धरून अशा प्रकारे मोठे मोठे चिप्स करून घेतलेले आहेत. आता हा आपल्याला बटाटा ना स्वच्छ असा दोन ते तीन पाण्यातनं धुवून घ्यायचा आहे. तर बटाट्याच्या वरचा स्टार कमी होसपर्यंत आपल्याला बटाटा चांगला तीन ते चार पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा इथे छान असा बटाटा स्वच्छ धुतलेला आहे. तर आता लच्छासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, जे आपण बटाट्याचे स्लाइस करून घेतले आहेत म्हणजेच वेफर्स, ते एकावर एक आपल्याला जवळजवळ चार ते पाच इतके असे ठेवायचे आहेत आणि मग चाकूने असे आपल्याला कट मारायचे आहेत. तुम्हाला सांगितलं होतं खिसणीने खिसला तरीसुद्धा चालेल मोठ्या बाजूने, पण इथं मी चाकूने अशा प्रकारे कट करत आहे. म्हणजे काय होतं, आपले लच्छे आहेत ना ते मोठे मोठे बनतात, त्याच्यामुळे इथं मी चाकूने कट करून घेत आहे. तुम्हाला कुठलं सोपं वाटतंय ते तुम्ही करू शकता. बघा लच्छासाठी किती छान असे बटाटेही कापले गेलेले आहेत. असे पातळ पातळच आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आता बाकीचे सुद्धा ह्या पद्धतीत असंच आपल्याला लच्छा करून घ्यायचा आहे. बघा सगळ्या बटाट्यांचा छानपैकी असे काप करून घेतलेत, म्हणजेच इथं लच्छा करून घेतलेला आहे. आता हा सुद्धा स्वच्छ दोन पाण्यातनं धुवून घेणार आहोत आपण. तर हा सुद्धा आता इथं सुती कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती असा आपल्याला पसरून घ्यायचा आहे. म्हणजे हा सुद्धा थोडासा सुकवून घ्यायचा आहे. ह्याच्यावरचं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी अशा प्रकारे पसरून घ्यायचा. तर बघू शकता इथे पसरवलेला आहे. मग वरून एक स्वच्छ अशा कपड्याने आपल्याला ह्याच्यावरचं पाणी काढायचं आहे. तर ह्या पद्धतीने काढायचं, म्हणजे वरलं जे पाणी असतं ना ते कापड शोषून घेतं, त्याच्यामुळे ह्या पद्धतीत करायचं. नाहीतर तुम्ही फॅनखाली ठेवू शकता. तर बघा इथं लच्छा आपला एवढा झालेला आहे. तर आता हा सुकण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आता आपल्या इथले वेफर्ससुद्धा सुकून झालेले आहेत. बघा वेफर्सच्या वरचं जे पाणी होतं ना ते निघालेलं आहे, मस्त सुकलेले आहेत. जर तुम्हाला लवकर हे जर सुकवायचे असतील तर तुम्ही एक पाच मिनिटासाठी उन्हामध्ये ठेवलात तरीसुद्धा चालेल, पण ऊन नसेल तर फॅनखाली तुम्ही ह्या बटाट्याचे चिप्स सुकवून घेऊ शकता. तर आत्ता कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम आहे का नाही पहिल्यांदा सुरुवातीला चेक केलं, कारण आपण बटाट्याचा तुकडा टाकला टाकला तर वर आला की तेल चांगलं गरम आहे असं समजायचं. गॅस हा फास्ट ठेवायचा आणि म्हणजे आता आपण चिप्स करून घेतलेले आहेत ते तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. हे कायम लक्षात ठेवा की गॅस फास्ट असला तरच आपले हे वेफर्स कुरकुरीत बनतील, अन्यथा नरम होतील. तर बघा जेव्हा आपण पलटी करतो तेव्हाच जाणवतं की ह्याला क्रिस्पीपणा किंवा कुरकुरीतपणा यायला लागलेला आहे. बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. मी आणखीन छान कलर होईपर्यंत क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. वाव, बघू शकता इथे आता तुम्हाला समजत असेल. तर अशा पद्धतीने सगळे वेफर्स इथं करून घेतलेले आहेत आणि आवाज बघून घेऊ शकता, एकदम कुरकुरीत असे वेफर्स झालेले आहेत. अगदी दोन बटाट्यापासून बघा किती कुरकुरीत झालेले आहेत आणि आवाज बघा.
एकदम चुरचुरीत असा आवाज आलेला आहे. आता तुम्ही असा जरी खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतं, थोडंसं मीठ टाकून. पण आता आपण बघा ह्याच्यामध्ये काय टाकणार आहोत. थोडंसं ह्याच्यावरती मीठ घातलेलं आहे, थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. कारण ह्याला मसाला लावल्यानंतर हे खायला खूप टेस्टी लागतात. जर तुम्हाला नसेल आवडत तरी नाही घातलात तरी चालेल, पण माझ्या तरी मुलांना असा मसालाच लावलेले हे वेफर्स खायला आवडतात. आणि आवाज ऐकला का, एकदम कुरकुरीत असा आवाज येतोय. आता तुम्ही मिक्स करायचं झालं तर कसं करणार, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गदागदा हलवून घ्यायचं. बघा छानपैकी मसाला सगळीकडे वेफर्सला लागलेला आहे.
तर
चला आता इथे बटाट्याचे वेफर्स तर झाले, तर आता आपण करूया ते म्हणजे बटाट्याचा चिवडा. त्याच्यासाठी बघा जो आपण लच्छा केला होता तो छान असा सुकलेला आहे आणि आता आपण तो सुद्धा तळून घेणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा तेल चांगलं कडकडीत गरम असावं, गॅस हा फास्ट असावा, तेव्हाच हा लच्छा जो आहे ना तो छान कुरकुरीत क्रिस्पी असा होतो. तर बघा एखादा मिनिटभर चांगलं ते तेलामध्ये सेट झालं की मग आपल्याला बाजू चेंज करायचे आणि छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तेव्हा जेव्हा आपण झाऱ्याने पलटी करतो ना तेव्हाच आपल्याला जाणवतं ह्याला क्रिस्पी कुरकुरीतपणा आलेला आहे. तर आत्ता आपण काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सगळा जो बाकीचा लच्छा होता तो सगळा तळून घेतलेला आहे. तर आता बटाट्याचा चिवडा करत असल्यामुळे त्याच्यामध्ये घालत आहे मी शेंगदाणे. तर इथं थोडे शेंगदाणे वाटले मला म्हणून मी आणखीन थोडे शेंगदाणे घातलेले आहेत. आता शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर शेंगदाणे चांगले कलर येऊसपर्यंत, लालसर होईपर्यंत ह्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर बघा शेंगदाण्या कलर छान आलेला आहे. शेंगदाणे आता आपण काढून घेऊया. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. जर तुम्ही उपवासासाठी चिवडा करत असाल आणि कढीपत्ता जर खात नसाल तर कढीपत्ता हा वापरू नका. मी मुलांना आता शाळेला सुट्ट्या आहेत आणि त्यांना दुपारच्या वेळेस काहीतरी खायला लागतं म्हणून इथं मी चिवडा करत आहे मुलांसाठी, त्याच्यासाठी कढीपत्ता वापरलेला आहे. तुम्ही उपवासासाठी करत असाल तर नाही वापरला तरी चालेल. आता त्याच तेलामध्ये आपल्याला तीन ते चार इतके हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. आता सगळे जिन्नस तळून झालेले आहेत. आता आपण चिवडा कसा करायचा ते पाहूया. तळलेला सगळा जो लच्छा आहे तो एका मी भांड्यामध्ये काढून घेतला. मग तळलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता हे घालून घेतलेला आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट घालत आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये पिठी साखरसुद्धा एक किंवा दोन चमचा घालू शकता, ह्याने चिवड्याची टेस्ट आणखीन वाढते. मी तर इथं वापरलेला नाही, पण तुम्ही वापरू शकता. आता हे सगळे जिन्नस घातल्यानंतर छान असे मिक्स करून घेतले. ह्याच्यावरती ताट झाकण ठेवायचं आणि छान असं गदागदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चिवड्याला सगळीकडे मसाला लागला जातो. आणि बघू शकता कलर किती छान आलेला आहे. अगदी कुरकुरीत असा आपला लच्छेदार बटाट्याचा चिवडा झालेला आहे. आता मस्तपैकी बाउलमध्ये आपण सर्व करू. तर बघा मुलं हट्ट करतात वेफर्ससाठी, तर वेफर्सचं पॉकेट बाहेर आणला तर त्याच्यामध्ये चार ते पाचच तुकडे वेफर्सचे असतात, अगदी हवाच भरलेले असते. तर दोन बटाट्यापासून आपण किती भारी असा चिवडा आणि वेफर्स केलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला असे छान छान रेसिपी बघायचे आहेत ना, पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला पुन्हा भेटू नवीन अशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.